Nashik महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2026चा बिगुल वाजताच शहरातील राजकीय हालचालींना वेग आलाय. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 मधून दोन सक्षम, सुशिक्षित व समाजभिमुख उमेदवारांनी निवडणूक मैदानात उडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक 4 ड मधून आप्पा नेटावटे तर प्रभाग क्रमांक 4 अ मधून हिरा नेटावटे हे नगरसेवक व नगरसेविका पदासाठी उमेदवारी लढवित आहे. आप्पा नेटावटे हे गेल्या 30 वर्षांपासून सातत्याने समाजसेवेत कार्यरत असून प्रभागातील नागरिकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होत आले. त्यांच्या सामाजिक कार्यामुळे त्यांना प्रभागात मोठा जनसमर्थन लाभत आहे. तर हिरा नेटावटे या देखील कर्तव्य दक्ष असून सामाजिक प्रश्नांबाबत नेहमीच सकारात्मक भूमिका घेताना दिसतात. दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण तसेच नागरी समस्यांवर प्राधान्याने काम करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. प्रभागातील कोणतीही समस्या असो, त्यासाठी तत्पर राहून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सुशिक्षित, अनुभवी व समाजहिताची जाणीव असलेले हे दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 4च्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याने आगामी निवडणुकीत त्यांच्याकडे नागरिकांचे विशेष लक्ष लागलंय.
आप्पा, प्रभाग क्रमांक 4 मधून आपण निवडणूक लढवित आहात.
हो.
प्रचाराला देखील चांगला प्रतिसाद आपल्याला मिळत आहे.
हो.
काय सांगाल?
मी एक सर्वसाधारण गरीब कुटुंबातला सुशिक्षित असा व्यक्तिमत्व आहे. प्रभाग क्रमांक 4 अ, माझी धर्मपत्नी हिरा विजय नेटावटे आणि मी स्वतः आप्पा नेटावटे. 4 अ मधून हिरा विजय नेटावटे अनुसूचित जातीमधून उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहेत आणि मी स्वतः आप्पा म्हणजे विजय एकनाथ नेटावटे, मी प्रभाग क्रमांक 4 ड खुला यातून नगरसेवक या पदासाठी उभा आहे. सर्वसाधारण असा व्यक्ती आहे. मी एक माझी निशाणी रिक्षावाला एक असा नगर असतो का निम्म्या रात्री माणसासाठी धावून येतो. गरिबांची जाणीव आहे. मी स्वतः गरीब असल्यामुळे गरिबांसाठी जाणीव आहे. लोकांच्या आग्रहास्तव मी उभं राहिलो आहे. आता सगळीकडे लोकांनी म्हणजे असं दिसतंय मला का लोकांनी इलेक्शन म्हटलं म्हणजे एक आपला व्यवसाय करून ठेवलेला आहे. तसं माझं नाही. मी एक सर्वसाधारण, मला देवाने काहीच कमी केलं नाही. मला व्यवसाय नाही करायचा आहे, मला लोकांची सेवा करायची आहे. या गरिबांची सेवा आहे. गरिबासारखा असल्यामुळे मला गरिबांच्या व्यथा माहिती आहे आणि या गरिबांना मी एक मला बरेच लोक म्हणून हिनवत होते का तुझ्याकडे काय आहे, तुझ्याकडे पैसा आहे का, तुझ्याकडं दादागिरी आहे का, तुझ्याकडं हिंमत आहे का. माझ्याकडे हिंमत आहे. मी असं म्हणजे आज काही म्हणजे सर्वसाधारण व्यक्ती असताना खूप मोठी डेअरिंग केलेली आहे. तरी मला गरिबांची जाणीव, गरिबांची सेवा, सगळ्या सेवा समस्या, लोकांच्या काय गरजा आहेत, चांगले रस्ते, स्वच्छता, समाज मंदिर नाही, मुलांना खेळायला नाही. आमचे चिले पिले बघा, जिकडे तिकडे गलिच्छ गलिच्छ असं वातावरण आहे. चांगले चांगले सुशिक्षित मोठमोठे उमेदवार निवडून दिले, पण काहीही बदल झालेला नाहीये. तसे तसे गरीब बिचारे मतदान करतात, पण त्यांना बोलायला कोणी नाही. त्यांच्यातला एक गरीब माणूस आहे का तो मी बोलू शकतो, डेअरिंग करू शकतो. मी सर्वांचे लोकांचा मला चांगला प्रतिसाद आहे. लोकांनी मला सांगितलं तुम्ही उभे राहा, म्हणून मी उभे राहिलेलो आहे. तर मी सगळ्या प्रभाग क्रमांक 4 मधील फुलेनगर, तालवारा नगर, लामखेडे मळा, वाघाडी, तसंच महालक्ष्मी थिएटर, लोकसहकार नगर अशा सगळ्या भागातील लोकांकडे माझं लक्ष आहे. सगळ्यांनी मला साथ द्या. मी सगळा चेहरा मोहरा बदलून टाकेल. मला काय म्हणजे गरिबाची जाणीव आहे, त्या हिशोबाने सर्वांनी आमच्या दोघांना, माझी पत्नी धर्मपत्नी हिरा विजय नेटावटे स्कूटर आणि मी स्वतः आप्पा विजय नेटावटे ॲटो रिक्षा याच्यावर सर्वांनी 15 तारखेला येऊन सर्वांनी मतदान करायचं आहे आणि सर्वांनी रिक्षा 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 हे लक्षात ठेवायचं आहे.
समाजकार्यात येण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली, काय सांगाल?
गेले 30 वर्षापासून मी समाजकार्य करतोय. माझं इथं एक स्वतःचं पान दुकान होतं. पान दुकानात असताना मी गोरगरिबांची सेवा, गरिबांच्या व्यथा बघितल्या. हे फुलेनगर आहे. या फुलेनगरकर लोकांना असं वाटतं हे फुलेनगर आहे, याचा लोकांचे बघण्याचा दृष्टिकोन खूप चुकीचा आहे. त्यांना असं फुलेनगर, पण फुलेनगर सारखं कलानगर कुठे नाही आहे. या फुलेनगरचा प्रत्येक लहान पोरगा ते मोठा माणूस, म्हातारा माणूस स्वतःच्या पायावर उभा असतो. इथं जवळच मार्केट यार्ड आहे. इथं शिक्षण नसलं तरी माणूस पोट भरतं. इथला प्रत्येक माणूस, पुरे नाशिकमधला इथला फुलेनगरचा माणूस आहे ना, तो बिगारी इथला जातो, गवंडी इथला जातो, फिटर इथला जातो, कलर काम करणारा इथला माणूस जातो, गवंडी काम करणारा माणूस जातो. आणि या फुलेनगरमध्ये क्लास 1 अधिकारी सुद्धा झाले आहेत. असं हे फुलेनगर आहे, कलानगर आहे, पण याच्यावर कोणाचं लक्ष नाहीये. या फुलेनगरला चेहरा भला हे सगळ्या व्यथा मला माहिती आहे. या सगळ्या लोकांच्या भोळ्या भावनेचा लोक गैरफायदा घेत आहे. तर एकदा निवडून आल्यावर कोणी फिरकत नाही, काहीच नाही, काहीच नाही. मी एक सर्वसाधारण म्हणजे साधा सिंपल सुशिक्षित असा सर्वसाधारण व्यक्ती आहे. त्यांच्यासारखं त्यांच्या व्यथा मला माहिती आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे. त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या मी संपूर्ण सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करणार आहे.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये महिलांसाठी आणि युवकांसाठी काय करण्याचा आपला मानस आहे?
महिलांसाठी मी स्वयंरोजगार, प्रत्येक महिलांसाठी स्वयंरोजगार कसा निवडायचा, मी स्वतः छोट्या धंद्यातून आज माझं हार्डवेअरचं याचं त्याचं दुकान आहे. मी छोट्यातूनच गेलो. प्रत्येक बाईला आपल्या पैशाचा बचत कशी करायची, त्याचा उपयोग कसा करायचा. छोट्या धंदा लोक, इथले लोक नाशवंत धंदा करतात. जो धंदा बिझनेस असेल, स्वयंरोजगार असेल, तो टिकाऊ का ज्याच्यापासून तुम्हाला फायदेच होईल, सगळ्यांना म्हणजे नुकसान होणार नाही, असे सगळ्यांना रोजगार मिळवून देईल. तरुणांसाठी इतकं काही नियोजन करेल का प्रत्येक तरुण म्हटलं पाहिजे का आपा मला नोकरीची सुद्धा गरज नाही आहे. प्रत्येकाला सांगणार, तुम्ही स्वतः नोकरी देणारे बना, नोकरी मागणारे रोजगार मारणारे म्हणजे मागणारे नका बनवू, तुम्ही रोजगार देणारे बना, असे मी प्रत्येक युवाला इथे बनवेल.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये विकास कामांना प्राधान्यक्रम काय असणार आहे आपला?
प्राधान्य क्रमांक इथं म्हणजे या लोकांचा जो गलिच्छ वस्ती करून ठेवलेली आहे, सगळ्यात मोठे इथं वारंवार मी स्वतः इथं फिरून सगळ्यात स्वच्छता मोहीम ठेवणार.
लोकांच्या त्या घरादार एकदम मोडके तोडके, त्या लोकांना सगळ्यांना मी प्रेमाने सुंदर असं घर, आपलं घर स्वच्छ असलं, सगळ्यांचं घर स्वच्छ असलं पाहिजे तर आपल्या प्रभागाची प्रगती होते. शिक्षणाला महत्त्व देणारे, सगळ्यात महत्त्वाची लहान चिले पुले वगैरे यांना संस्कार कसे चांगले पडतील सगळ्या लहान बाळांना, यांच्यावर जे आहे म्हणजे यांना शिक्षणापासून दूर ठेवले जाते. इथल्या महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या सगळ्यात आधी मी प्रगत करणार. शाळेमध्ये मुलांना काहीच कुठलीच गोष्ट कमी पडून देणार नाही आहे मी. त्यांच्यासाठी वह्या, पुस्तकं, शाळा, शाळेचे स्वच्छता, शाळेतल्या शिक्षक लोकांना साथ देणार आहे. इथले लोक म्हटले पाहिजे का आपला पोरगा महानगरपालिकेच्या शाळेतच गेला पाहिजे, मोठे अशी मी व्यवस्था करणार आहे.
आरोग्याचा मुख्य प्रश्न आहे आप्पा, त्यासाठी आपला काय करण्याचा मानस आहे प्रभागात?
आरोग्याचा सगळ्यात मोठा प्रश्न इथं आरोग्य इथं नाहीच आहे. त्यासाठी आरोग्यासाठी एक सुसंस्कृत मस्त मोठं हॉस्पिटल बनवण्यासाठी मी इतका प्रयत्न करेल. मी जर ज्या पक्षाचा असेल, माझं ऐकलं नाही तर मी स्वतः उपोषणाला बरं आंदोलन करेल. पण इथं मोठं तुमचं एक आरोग्यासाठी मोठा सरकारी आणि महानगरपालिकेचा मोठा हॉस्पिटल, दवाखाना, प्रसूतीगृह याचं मी नियोजन करणार म्हणजे करणार.
जाता जाता प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांना, मतदारांना काय आवाहन कराल?
सर्व नागरिकांना सांगाल, मी तुमच्यासारखा गरीब माणूस आहे, सर्वसाधारण व्यक्ती आहे. तुम्ही गरीबाला साथ दिली, तुमच्यासारखाच मी पण गरीब आहे. गरीबाला आपण साथ देण्याचे सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. पैसेवाल्यांच्या मागे फिरू नका. पैसेवाले फक्त तुम्हाला 2 दिवस फसवतील, आश्वासन देतील, खोटे आश्वासन, तो प्रकार आपला नाही आहे. तुमची व्यथा मला माहिती आहे. तुम्ही मला साथ द्याल तर मी तुम्हाला साथ देईल.
नमस्कार, मी हिरा विजय नेटावटे, प्रभाग क्रमांक 4 मधून उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व समस्या मी निवारण्याचा प्रयत्न करेल, त्यांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. सर्वांनी 15 तारखेला मतदान करावे. रिक्षा आणि स्कूटर निशाणी चालवा.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.